ते फोन करतो पाच
आज चिखलठाण या ठिकाणी आपल्या दिनदर्शिकेचा अ, लोकार्पण सोहळा झाला, काय सांगाल? बऱ्याच दिवसातनं असा एक कुठं ते कार्यक्रम पाहायला मिळाला.
काय झालं की आपण जे सामाजिक जीव- जीवनामध्ये काम करत असतो ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक अ, लोकांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिनदर्शिका असावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता आणि त्या माध्यमातून आपण जे आत्तापर्यंत काम केलेलं आहे, मग सर्व क्षेत्र, शैक्षणिक असू द्या, सामाजिक क्षेत्रातलं काम असू द्या, त्या सर्व क्षेत्रातली कामं जनतेपर्यंत पोहोचावीत म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला होता.
नवीन वर्षाच्या काय जनतेला शुभेच्छा?
नवीन वर्षाला जनतेला एवढंच सांगेल की शुभेच्छा तर देतोच माझ्या फाउंडेशनतर्फे, माझ्या जोड कुटुंबियांकडून सर्व करमाळावासियांना सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि निश्चितच आपण या तालुक्याचा विकास करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण या नवीन वर्षामध्ये एक संकल्प करूया आणि विकासासाठी जेवढं सर्वांना एकत्र ते एकत्र येऊन आपण विकास करण्याचा प्रयत्न करूया.
सर, या ठिकाणी आता सध्या अ, बऱ्याचशा वक्त्यांनी अ, जिल्हा परिषदेसाठी आपण अ, उभा राहावे, या ठिकाणचा विकासाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी सांगितलं. काय तसं पुढचं काय विषय?
आता कुठल्याही आपण सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मी भाजपचं पण काम करतोय तालुक्यामध्ये. शेवटी हा निर्णय पक्षाचा राहील, जनतेचा राहील. पक्ष जो सांगेल त्या सर्व निर्णयाला आपल्याला पुढं जावं लागेल आणि पक्ष सांगेल त्याप्रमाणे काम करावं लागेल.
आपल्या या कार्यक्रमासाठी सर्व राजकीय पक्ष नेते मंडळी देखील पाहायला मिळाली. अनेक जण या गटातून जिल्हा परिषदेला इच्छुक आहेत, आपण पण आहात, ते पण होते बरेच जण इच्छुक, ते देखील आता एकत्र पाहायला मिळेल. त्यावेळेस माजी सरपंच चंद्रकांत सरडे यांनी देखील काही रा मिश्किल अ, टीका केलेली आहे, टिप्पणी केलेली आहे. नेमकं एकत्रित येण्याचे तुमचे अ, काय याच्यातून हे आहे का?
आता याच्यामध्ये चंदू काकांचे आमचे जुने संबंध आहेत. आम्ही तुम्ही त्यांना विचारलं तरी तुम्हाला माहिती कळेल की मी प्रत्येक वाढदिवसाला त्यांच्या इथं मी हजर असतो. बऱ्यापैकी आम्ही एकत्रित भेटत असतो. ज्यावेळेस त्यांचं आंदोलन झालं होतं, त्यांनी अं, मला वाटतं कलेक्टर साहेबांच्या बाबतीत काहीतरी बोलले होते. त्यांच्या जामिनीचा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस आम्ही एकत्र येऊन त्यांचा आम्ही जामीन केला होता. त्यावेळेस आपले मुंडे साहेब होते त्यावेळेस. तर आमचे जुने संबंध आहेत. आता राजकारणामध्ये गटातटाचं राजकारण चालतं, युतीचं राजकारण चालतं. आता पुढं काय होईल हे आपल्या हातातलं नाही आहे. सगळ्यांनी म्हणून एकत्र आलं तर निश्चितच आम्ही पण एकत्र येऊ, काय अडचण नाही.
इथले जिल्हा परिषदेची तयारी समजायचं का आताची?
न- तशी तयारी म्हणून नाही. आता कसं झालं, इथल्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण जे दिनदर्शिका आहे पूर्ण सगळ्या ठिकाणी आपण देणार होतो, म्हणजे आपल्या कार्यक्रमाची सुरुवात इथून करूयात, म्हणून आपण हा पहिला कार्यक्रम इथे घेतला, असं झालं.
अ, काय तयारी अंतर्गत काय इतर गावांमध्ये काय तसं?
आता बाकीच्या गावात पण आम्ही भेटी देणार आहे. आम्ही कार्यकर्त्यांचे म्हणजे काय म्हणणं आहे ते सगळ्यांचं ऐकून घेणार आहे. आणि तुम्हाला आधीच सांगतो, एक भाजपला ऑलरेडी मी सगळ्या सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समितीचे जे काय आपल्या गण आहेत या सर्वांचे जे इच्छुक माझ्यापर्यंत पोहोचले, मी ज्यांच्या संपर्कात, त्या सर्वांची यादी ऑलरेडी आम्ही पालकमंत्री असतील, खासदार साहेब असतील, जिल्हाध्यक्ष असतील, त्यांच्यापर्यंत आम्ही ऑलरेडी पाठवले. आणि त्याच्यात दर दोन चार वर्षांनी बदल पण होत आहेत, नवीन नवीन ॲड होत आहेत, ते आम्ही पोचवायचा प्रयत्न करतो. म्हणजे इलेक्शनची आमची बऱ्यापैकी भाजप म्हणून आमची तयारी झालेली आहे. मग युती झाल्यानंतर मग ते पुढच्या पुन्हा निर्णय वेगळे होतील. पुन्हा इच्छुक म्हणून नाही, पार्टीने सांगितलं तर आपण कुठल्याही लढायला तयार आहे.
आपण इच्छुक आहात का?
पा-, पार्टी म्हटली तर भाजप म्हणून. आता याच्यामध्ये काय मी म्हटलो म्हणून भाजप तिकीट देत नसतं. भाजप कसं त्याचं काम बघत असतंय किंवा त्यांना वाटत असतं कुठली गणित आता युतीमध्ये पुन्हा आघाडीच्या राजकारणामध्ये सीट एकमेकाला सोडाव्या लागतात. त्याच्यामध्ये भाजप जो निर्णय घेईल त्या लढा म्हणलं तर लढायचं, थांबा म्हणलं थांबायचं, किंवा कार्यकर्त्याचं काम चांगलं कार्यकर्ता म्हणून करा म्हणलं तर कार्यकर्ता म्हणून काम करायचं.
सर, कोर्टी कोर्टी येथून सुद्धा आता सध्या अं, मायाताई झोळ यांचं नाव आता समोर येत आहे कोर्टी जिल्हा परिषद गटातून. सध्या त्यांचं म्हणजे आहे का तसं?
आता कसं आहे की मागील वर मागच्या वेळेस त्यांनी निवडणूक लढवली होती आणि पहिली वेळ असूनही चांगली लढत त्यांनी त्यावेळेस दिली होती. त्यामुळे आता लोकांच्यात एक चर्चा आहे. आम्ही त्या भागामध्ये काम करतो, बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे शिक्षणासाठी त्या भागातले असतात आणि आमचं तिथं काम त्यांनी पाहिलेलं आहे भिगवण या ठिकाणी आणि पुन्हा तालुक्यात बी काम बघतात. त्यामुळं थोडासा लोकांचा आग्रह आहे, पण त्यावेळेस बघू आता पक्ष जसं म्हणेल त्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत.
म्हणजे कुठं का असताना पण अं, उभारण्याची तयारी आहे.
तयारी पक्षांनी सांगितलं तर आपली तयारी, पक्षांनी सांगितलं तर.
भाग.
पक्षाने पक्षाने जर म्हटले खाली बसावं ते खाली बसणार.
हो, काय नाही, आपण माझा स्वभाव असा आहे की आपण कुठली पक्ष परंपरा तोडून कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत. हा आपला मूळचा पहिल्यापासून स्वभाव आहे. त्यामुळं पक्ष जसं सांगेल त्याप्रमाणेच आपण काम करणार. आणि आपण ते तुम्ही बघताय राजकारणात रात्रीत कसं कशा गोष्टी घडतात, त्यामुळे तशा गोष्टी आपल्याकडे काही घडणार नाहीत किंवा क्रॉस वोटिंग ह्या गोष्टी बी घडतात आपल्या तालुक्यामध्ये. तुम्ही बघताय आपला तसा स्वभाव नाही. दिलं तर ते आनंदाने स्वीकारायचं आणि पुढे जायचं. कारण यापूर्वी बी तुम्ही पाहिलं की मी काम करत असताना कुठला पक्ष नसताना सुद्धा माझी माझी कामं मी मंजूर करून आणलेली आहेत आणि काम करून घेतो मी. त्यामुळे आता पक्षाने सांगितलं तर मग उभं राहायचं.